असं तुमच्यासोबत कधी होतं का? नाही तर एक पण नाही आणि आल्या तर सगळ्या अडचणी एकदा. तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र प्रद्युम्न पोकळे आणि डेली व्लॉगिंगचा हा आहे आपला 12वा minivlog. तर मंडळी, आज सकाळीच माझी गडबड होती दूध घेऊन जाण्याची आणि तेवढ्यात आपल्या शेतामध्ये आले ऊसतोड कामगारांची टोळी. तर ऊसतोड आली म्हणल्यावर तर आम्ही लय जाम खुश झालो. मागच्या एक महिन्यापासून तर आम्ही याचीच वाट पाहतो. आता ऊसतोडवाले आले म्हणल्यावर सगळ्यात पहिलं काम आहे नारळ फोडून गेलं. सगळ्यांचे कोयते समोर ठेवले, अगरबत्ती लावली, पूजा वगैरे करून लगेच नारळ फोडून घेतला आणि हे सगळं शुभ काम रघुदादाच्या हातांचा. पूजापाती सगळे झाले आणि लगेच सुरुवात केली यांनी ऊस तोडायला. आता मला झाला होता दूध घेऊन जायला उशीर. मी पटकन तिथून निघालून दूध घेऊन गेलो. राजनीत आल्यावर पाहिलं तर जैर बहिणी हॉटेल सोबत एक नवीन छोटीशी दुकान चालू केली होती. तर रांजणीहून येत असताना स्टेशनवर आपला मित्र भेटला, विवेक इगारे. त्याच्या दुकानची ऍडव्हर्टायझिंग करायची, पण मला काय जालन्याला जाणं ना. मी दूध घालून आलो, शेतात येऊन पाहिलं तर यांनी बराच ऊस तोडला होता. आता जवळ आपल्या शेतात ऊस तोडी चालू आहे तवर आपल्या म्हशीला काय वाड्याची कमी नाही, त्याच्यामुळे बैलगाडी झुपली आणि शेतात नेऊन सोडली. म्हणलं दिवसभर बैल वाडे खाते आणि संध्याकाळी म्हशीला पण नेता येते. आता आपल्या मळ्यामध्ये ऊस तोड चालू आहे. एवढ्या गडबडीत मला जायचंय गावाला पाणी द्यायला, कारण गहू पण लय ताणलाय पाण्यात. आणि अशी कंडिशन माझ्यासोबत नेहमीच होती बरं का, सगळे काम एकदाच येते. बरं, ह्याच्या पुढे आता काय काय होतंय मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तोपर्यंत तुम्ही आपल्या पेजला फॉलो करून घ्या. धन्यवाद.